ताम्हिणी घाटामध्ये थार गाडीचा भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये पुण्यातल्या 6 जणांचा मृत्यू झालाय. अपघातातल्या सर्व मृत 18 ते 22 वयोगटामधले आहेत. हे सर्व राहणारे पुण्याच्या खडकवासला इथल्या उत्तम नगरमधले रहिवासी असल्याचं कळतंय. तीव्र उतारावरनं ही गाडी 500 फूट खोल दरीमध्ये कोसळली अशी माहिती आहे. Raigad च्या ताम्हिणी घाट परिसरामध्ये झालेला हा अपघात, थार गाडीला हा अपघात झाला ज्यामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला. हे सगळे मृत पुण्याच्या खडकवासल्याच्या भागातले राहणारे असल्याची माहिती आहे.
जी काही पोलिसांना जी प्राथमिक माहिती मिळालेली आहे त्यामध्ये हे जे 6 युवक आहेत 18 ते 22 वर्ष वयोगटातले, ते पर्यटनासाठी म्हणून पुण्यातून त्यांच्या राहत्या घरातून दिनांक 17 रोजी रात्री 12:30 वाजता निघाल्याची त्यांच्या नातेवाईकडून माहिती मिळालेली आहे. आणि त्यानंतर ते 1 ते 1:30 वाजताच्या सुमारानंतर त्यांचा फोन बंद झालेले दिसून आले. तर त्यावेळेलाच ह्या घाटामध्ये तीव्र उताराच्या आणि वळणाच्या रस्त्यावरती गाडी अनियंत्रित झाल्यामुळे त्यांनी कटड्याला धडक देऊन गाडी खोल दरीत गेल्याचं प्राथमिक दर्शनी दिसून आलेलं आहे.
सर्व या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ, त्या मुलांवर सर्व प्रेम करणारे, कुटुंबावर प्रेम करणारे, कोंडे दावटे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे एक दोघांचे आई वडील पण या ठिकाणी आहेत. आणि खरं पाहिलं तर आता इथनं गेल्यानंतर गावामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल, त्यांच्या कुटुंबाला कळल्यानंतर काय होईल, याचा आम्हाला या ठिकाणी भीती वाटते. अतिशय दुःखद अशी घटना ही असं होऊ नये, परंतु या ठिकाणी घडलेली आहे.